रंगूनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतूनी गुंत्यात साऱ्या पाय माझा वेगळा. कोण जाणे कोठुनी ह्या सावल्या आल्या पुढे, मी असा की लागती ह्या सावल्याही झळा. राहती माझ्या सवेही आसवे गीतांपरी, हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो, अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा, चालणार पांगळा अन पाहणारा आंधळा. माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माझियासाठी न माझा पेटण्याचा सोहळा. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सुरेश भटांच्या या सुंदर कवितेने आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. आजचा आपला हा जे आपण कोकणच्या टूरचे, आमचा जो लेडीजचा कोकणचा टूर होता, त्या कोकणच्या टूरचा आजचा चौथा आणि शेवटचा दिवस तुमच्यापर्यंत मी शेअर करते आहे. तुम्हाला सुरुवातीपासून म्हणजे देवदर्शन, त्यानंतर कोल्हापूरचं दर्शन, वेगवेगळे bitch, यानंतर हा शेवटचा दिवस.
या आमचा
शेवटच्या सहलीच्या दिवशी आम्ही काय धमाल केली हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. हा दिवस होता आमचा डेअरिंगचा, म्हणजे डेअरिंग राईड करण्याचा. आम्ही या दिवशी सकाळी नाश्ता वगैरे करून समुद्रकिनाऱ्यावर आलो, अगदी सकाळीच 7-7:30 वाजता. आणि या दिवशी संपूर्ण आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या राईड केल्या. यामध्ये scoobadiving, त्यानंतर आपला नौकाविहार म्हणजे बोटीमधून प्रवास. आता हा जो बोटीतला जो प्रवास आहे हा जवळपास आम्ही 1 ते 1.5 तास प्रवास केला. आणि समुद्राच्या मध्यभागी एक खूप छान सिपला bitch होतं. ते bitch आम्ही त्या बीचवर आम्ही गेलो, तिथे छान मस्त फोटो वगैरे काढले. आणि समुद्रामध्ये जेव्हा आम्ही 1 तास घालवला त्यावेळेस खरोखर कळलं की जीवनामधली शांतता काय असते. सगळीकडे चोहीकडे पाणीच पाणी, शांत, कुणाचाही आवाज नाही, गडबड नाही, गोंधळ नाही, लवकर आवरायची घाई नाही की कुठे पटकन पोहोचण्याची गडबड नाही, फक्त आणि फक्त शांत स्थिर मनामधली शांतता.
वाव.
आणि हे सगळीकडे इतस्तः पसरलेलं समुद्राचं निळशार पाणी आणि या पाण्याच्या आवाजामध्येही एक प्रकारचं सुंदर असं संगीत जाणवत होतं. सगळीकडे शांतता वाटत होती. असं वाटत होतं की हे पाणी
हो वल्लव रे रामा, वल्लव रे नाखवा हो बल्लव रे रामा.
नंतर आम्ही
मी डोलकर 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 दर्याचा राजा. मी डोलकर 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 दर्याचा राजा. नभ पाण्यावरी डोंगर करतो ये जा. मी डोलकर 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 दर्याचा राजा. मी डोलकर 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 दर्याचा राजा. किनारी
कोणता आहे आयलंड हे? कोणता दादा हे आयलंड? आयलंड कोणता आहे हे? Kawda, Kawda rock island. Kawda rock island नावाच्या एका हे बेट जे आहे ते आम्हाला लांबून दाखवण्यात आलं. आम्हाला काही तिथे नेलं नाही, पण समोर जे सिपला bitch होतं त्यावेळेस तिथे आम्हाला 15 मिनटं तिथे त्यांनी उतरवलं होतं. हे जे रॉक आयलंड होतं याचं वैशिष्ट्य असं की येथे मोठमोठे रॉक्स म्हणजे मोठमोठे खडकं होते आणि म्हणून त्याचं नाव रॉक आयलंड पडलं असावं असा आम्ही अंदाज काढला. त्याच्या मागचं नेमकं कारण हे मलाही माहीत नाही आणि आम्ही विचारलं पण नाही, कारण आम्ही ते बोटिंगमध्येच आम्ही इतके व्यस्त झालो होतो की आम्ही त्याच्याविषयी विचारलं नाही. बोटिंग केल्यानंतर वेळ झाली स्कुबा डायव्हिंगची. समुद्राच्या मध्यभागी येऊन आम्ही scoobadiving केलं. हे बघा, scoobadiving म्हणजे तुम्हाला कदाचित अंदाज असेलच की आपल्या पाठीवर ऑक्सिजनचं सिलेंडर घेऊन समुद्राच्या तळाशी 1 मिनिट का होईना जाऊन तो अनुभव घ्यायचा. आणि आमच्या ग्रुपमधल्या इतक्या जणींपैकी आम्ही 8 जणींनी हे डेअरिंग स्वतःला, हे चॅलेंज स्वतःला दिलं आणि केला प्रयत्न. त्यातल्या बऱ्याचशा काही घाबरल्या, काही आतमध्ये गेल्या, काही समुद्राच्या तळाशी जाऊन माशांशी बोलून आल्या. आपले पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही छोट्या छोट्या ह्या स्कुबा डायव्हिंगच्या क्लिप्स दाखवलेल्या आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला तिथे माहिती देण्यात येते आणि त्यांना ते सांगतात आपल्याला जर का आपल्याला स्कुबा बंद करायचा असेल तर कुठले सिम्बॉल्स दाखवायचे, काय करायचं, ही सगळी माहिती आपल्याला देण्यात येते. आणि त्यानंतरच मग संपूर्ण काळजीनी, कारण त्यांच्यावर जबाबदारी असते, संपूर्ण काळजीनी संपूर्ण नियम पाळून व्यवस्थित आपल्याला ते स्कुबा करण्यासाठी समुद्राच्या तळाशी नेतात. आम्ही 5-6 मैत्रिणी, 8 जणी होतो आम्ही स्कुबा करण्यासाठी. आम्ही सगळ्यांनी क्रमाक्रमाने स्कुबा केला आणि त्यातल्या बऱ्याचशा काही तळापर्यंत पोचल्या, बऱ्याचशा काही वरूनच त्यांनी क्विट केलं कारण जीव घाबरला. सवय होती, सगळ्यांना सवय नसतं आणि इतकं पाणी पाहणं
असं वरती का?
आणि पण त्या समुद्रामध्ये जाणं आणि एवढं पाणी पाहणं साहजिकच आहे, कोणालाही भीती वाटेल. हे बघा, प्रकारे पाणी समुद्राचं सिलेंडर दिलेलं असतं आणि ते सगळे आपल्याला माहिती सांगतात.
लावलाय बरोबर.
ही आमची एक मैत्रीण, हिने सगळ्यात छान स्कुबा केला. बघा, हिच्या स्कुबाचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत शेअर करून आलेली आहे. अगदी तिला तिची घाई होती माशांना पकडायची, मजा आली म्हणे तिला आणि एक खूप छान अनुभव घेतला असं तिने आम्हाला सांगितलं. सगळ्यात बेस्ट स्कुबा जिने केला तिचाच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत शेअर करते आहे. आणखीन आमच्या ग्रुपमध्ये माझी एक मैत्रीण होती, तिची मुलगी होती. तिची मुलगी फक्त 10 वर्षांची होती आणि तिनेसुद्धा आमच्यासोबत स्कुबा करण्याचं डेअरिंग दाखवलं. तशी ती स्विमिंगमध्ये एक्सपर्ट आहे, त्यामुळे कदाचित ती पाण्याला घाबरली नसेल, पण तिने देखील इतका बेस्ट स्कुबा केला. आणि हा जो पुढचा व्हिडिओ जो आपल्यापर्यंत तुम्हाला दिसणार आहे तो व्हिडिओ जो आहे तो तिचाच आहे. सगळ्यात छोटीशी बच्चू आमच्या याच्यामध्ये असून तिने एकदम छान स्कुबा केलेला आहे. पुढे जेट रायडिंग हे देखील थोडं डेंजरस होतं, कारण ही जी बाईक आहे ही बाईक आपल्याला समुद्रावर चालवायची होती. म्हणजे मागून त्यांचे एक व्हॉलेंटियर होते, पण तरीसुद्धा आपण बसून चालवणं म्हणजे थोडंसं, पण तोही अनुभव आम्ही घेतला. आणि अनुभव घेतल्यानंतर सुरुवातीला तर भीती वाटली, पण जेव्हा हे सगळ्या राईड करून आलो त्यावेळेसचा जो अनुभव होता की आम्ही काहीतरी विशेष केलं, याचा आनंद देखील अवर्णनीय असा होता. खूप छान वाटलं समुद्रावर बाईक चालवण्याचं. बनाना राईड, हे जेट स्काय रायडिंग, त्याचप्रमाणे एक बोटिंग होतं जे खूप स्पीडली होतं आणि अगदी समुद्रांच्या ज्या मोठ्या मोठ्या लाटा होत्या त्या लाटांवरचं ते रायडिंग होतं. त्याचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करता आले नाही, कारण आम्ही सगळ्याजणी त्यामध्ये बसलेलो होतो. तर हे असं होतं जेट रायडिंग. सगळ्या राईडचे आम्ही अनुभव घेतले, कारण म्हटलं धमाल करायची आहे तर हा देखील अनुभव आपण घेऊया, थोडं आपल्या भीतीला मारण्यासाठी.
मनातली भीती काढण्यासाठीचा हा एक छोटासा प्रयत्न बऱ्याच जणींनी केल्या, पण बऱ्याच जणी या भीतीलाही भिल्या आणि आमच्याचकडे बघत बसल्या. म्हणजे आम्ही का आमचे अनुभव त्यांनी स्वतः अशा प्रकारे त्यांनी अनुभवले. अशा आम्ही सगळ्यांनी असे जेट स्काय रायडिंग केलं. या शेवटच्या आमच्या picnicच्या दिवशी जेवढी धमाल आम्ही केली तेवढी धमाल आम्ही आधीच्या 3 दिवसांमध्येही केली नव्हती. आता इथे सुरू आहे विश्रांती. काय विचार सुरू आहे माहीत नाही, कदाचित टेन्शन आलं असेल घरी परत जायचं.
हे समर्थ कुठे गेला ग? समर्थ कुठे? झोपा अशा.
चला जेव्हा जायचं तेव्हा जाऊया, पण थोडा आराम तर होईल असा विचार करत असणार या, आणि आरामाला सुरुवात केली.
तसं नाही झोपायचं ना, असे पाय करायचे ना.
या सगळ्या राईड्स करून झाल्यानंतर आम्ही निघालो आहे sidhudurg किल्ला बघण्यासाठी. परकीय शत्रूंपासून आपल्या स्वराज्याचं संरक्षण करण्यासाठी शिवाजी महाराजांनी जे वेगवेगळे आरमार बांधले, जे समुद्रावर बांधले जाते, त्यापैकीच एक अत्यंत भक्कम आणि महत्त्वाचा मजबूत तटबंदी असलेला sidhudurg किल्ला आता आम्ही पाहण्यासाठी निघालो आहे.
फोटो नाही, व्हिडिओ आहे. हो का? मला काही दिसत नव्हतं ना. हे माझ्या व्हिडिओत घेते.
sidhudurg किल्ला हा मालवण मध्ये असून आपल्याला त्या किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी साहजिकच आहे, हा समुद्रातील किल्ला असल्यामुळे समुद्रातून प्रवास करत जावं लागतो बोटेने. तो बघा, तो किल्ला दिसतो आहे. खरंच किती भक्कम तटबंदी आहे. आणि हा जो आपण किल्ला जेव्हा बघू तेव्हा आपल्याला महाराजांची दूरदृष्टीता दिसून येते की त्यांना किती दूरदृष्टी होती. आपण भूमीवर, जमिनीवर तर आपण लढाई करून शत्रूंपासून आपण स्वराज्याचं संरक्षण करू शकत होतो, पण जर का कोणी पाण्यामार्फत आपल्या स्वराज्यावर जर चाल केली, आपलं हिंदवी स्वराज्य नष्ट करण्याचा प्रयत्न केला किंवा त्याला घात पोचवण्याचा प्रयत्न केला, हा दृष्टिकोन मनात ठेवून, हा विचार मनात ठेवून, ही दूरदृष्टीता त्यांच्या समोर येऊन महाराजांनी असे वेगवेगळे आरमारांचं बांधकाम केलेलं होतं. त्यातलाच हा एक sidhudurg किल्ला. बघा किती छान आणि भक्कम, आणि यातही आपल्याला त्या काळामध्ये असलेली स्थापत्यकला दिसून येते. समुद्राच्या मधोमध किल्ला बांधणं ही सहज सोपी गोष्ट नाही. ज्यावेळेस आपण हा किल्ला बघतो त्यावेळेस आपल्याला कळून येतं की खरोखर त्या काळातल्या स्थापत्य कलेला किंवा जे बांधकाम करणारे हे जे लोक होते यांना खरंच मानावं लागेल. कारण आजकालचे जे आपले जे सध्याच्या काळामधले इंजिनियर्स आहेत त्यांनाही तोड देणारा हा किल्ला आहे. या किल्ल्याचं बाहेरून तुम्हाला दर्शन करून मी येथेच व्हिडिओचा शेवट करते आणि काही छोट्या छोट्या क्लिप्स आम्ही ज्या किल्ल्यावर काढल्या त्याचं तुम्हाला शेअर करते ते फोटोज. आणि येथेच या व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी आता पुढचे आपले रेग्युलर पूजेचे, अध्यात्माचे, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या व्रत विधींचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येणार आहे. श्री स्वामी समर्थ.